बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नगरसेवक कसा हवा पहा जनतेचं मत. पाच वर्ष शहराला नगरसेवकच नाही. शहरातील समस्यांचा वाढता डोंगर. सामान्य जनतेला मूलभूत सुविधा मिळणार का? शहराचा विकास कधी होणार? जनतेचे प्रश्न सुटणार का? आता मात्र प्रत्येक प्रभागाला मिळणार नगरसेवक. नगरसेवक कसा हवा पहा जनतेचं मत. maza maharashtra न्यूजच्या प्रत्येक प्रभागातील ग्राउंड रिपोर्टमध्ये.
इथे सुविधा अजिबात नाही आहेत, रस्ते नाही आहेत, इथे गटार काढण्यासाठी बरेचसे लोक येत नाहीत आणि बऱ्याच गोष्टी आहेत की इथे लक्षच नसतं. घंटागाडी देखील अगदी आठ पंधरा दिवसांनी येते. अक्षरशः मणके झिजण्याची पाळी आली आमची.
हे आश्वासन देणार, परत पाच वर्षे येणार, पाच वर्षे काही काम करणार नाही, असा नगरसेवक आपल्याला नकोच आहे. काम झालं तर ठीक, नाहीतर आम्ही सरळ मतदानच करणार नाही, बहिष्कार करणार मतदानावर.
पण नगरसेवकांनी जनतेचा विचार केला पाहिजे. फक्त सम- राजकारण म्हणून निवडून येणं भाग्य नाहीये.
आमच्या अपेक्षा आहे म्हणजे नगरसेवकांनी चौकशी करायला पाहिजे. निवडून आलो म्हणजे झालं नाहीये. गटारी ती सगळं बघायला पाहिजे. त्यांनी गेल्यावर काम करायला पाहिजे आमचं तिथं. आम्हाला सही शिक्का देत नाहीत. गट गेले की मागायला आहे ते दाखले आम्हाला पाहिजे, सही शिक्का द्या, नाही म्हणतात, नंतर या, काय नंतर या म्हणतात. म्हणजे मतापुरते तेवढे आमच्याकडे येतात, परत काय येत नाहीत. त्यांनी करायला पाहिजे आमचं ना.
नुसतं निवडणुका यायचं, मत घ्यायचं असं नको.
या गल्लीला तरी भरपूर परिस्थिती आहे. ड्रेनेज तुंबलेलं असतात, पूर्ण पाणी दारात येते, पूर्ण गुडघ्यापर्यंत येते, घरात आत जाता येत नाही, बाहेर येत
पूर्ण पाणी म्हणजे पूर्ण असं खालीपर्यंत दारात येते.
तर आमच्यातली उकरून ठेवल्या, अजून काही कोण करायला आलेलं नाहीये.
नाही. नगरसेवक हा फक्त स- राजकारण करण्यासाठी नसावा. आता गटारी उकडून ठेवलेत, गटारींचं काम बघितलेलंच नाही.
अ, प्रभाग क्रमांक आठचा आढावा तर आपण पाहिलेलाच आहे. आज आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक नऊचा आढावा. इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. हा प्रभाग एकूणच फुलेवाडी, साने गुरुजी वसाहत आणि हरिओम नगर अ, या सर्व ह्यांनी व्यापलेला आहे. तर अ, इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी काही महिला आता माझ्याबरोबर आहेत. नमस्कार काकी.
हा, नमस्कार.
किती वर्ष झालं इथं राहताय?
आम्ही झालं आमच्या सासूबाई पूर्वीपासून आम्ही पन्नास साठ वर्ष झालं.
बर, आता नगरसेवकांच्या निवडणुका होत आहेत, नगरसेवक मिळतात प्रत्येक प्रभागाला, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
जरा प्रभागात असं चांगलं कार्य वगैरे करायला पाहिजे. आता या- ह्या फुलेवाडी भागात आता ह्या वर्षात कनी आतून बस येत नाही, रिक्षा येत नाही. आम्हाला लहान मुलांना घेऊन आम्हाला प- तिकडून रस्त्याच्या तिक- अं, पहिल्या स्टॉपपासून चालत यायला लागते. रिक्षेवाले पण संप केला, दुसरा आणि तिसऱ्या स्टॉपला येतच नाही.
थांबणार नाही म्हणतात. मग ते नगरसेवकांनी बघायला पाहिजे, कारण आजारी पेशंट वगैरे असते, लहान मुलं आम्हाला घेऊन ते यायला लागतंय.
हम्म.
परत ते रस्त्यात जरा चेंबर वगैरे हे झाल्यात, ते तुंबल्यात, ते बघायला पाहिजे. त्यांनी जरा कार्य करायला पाहिजे काय तर महिलांच्यासाठी येऊन.
हम्म. बर,
असं सामान्य महिला आम्ही, ते आमच्यासाठी काय तर त्यांनी हे करायला पाहिजे ना.
बरोबर.
नुसतं निवडणुका यायचं, मतं घ्यायचं असं नको.
हम्म. तुमचं काय मत आहे, काय अपेक्षा आहेत?
पावसाळ्यात आम्हाला जरा खूप त्रास होतो इथं. हा रस्ता जे केलाय त्यांनी असा घसरतीला आहे आणि सगळं पाणी आमच्या आतमध्ये जाते पाणी, आणि ते ड्रे ड्रेनेज ज्याच्या दारात आहे ते बंद आहे.
हम्म.
एक ड्रेनेज तिथं ओपन आहे आणि तो ड्रेनेज पावसाळ्यात तुंबून ना त्याच्यातला घाण सगळा आमच्या दारात येतोय.
हम्म. बर.
पावसाळ्यात आम्हाला ही त्रास आहे आणि अजिबात म्हणजे आम्हाला इथल्या इथं स्टॉपला असून पण आम्हाला जाण्यासाठी इथं वाहन अजिबात नाही मिळत किंवा रिक्षा मिळत नाही किंवा बस नाही. खूप त्रास व्हायला लागलाय आणि त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे आमचा पावसाळ्याचा त्रास आहे.
आता प्रभागात इतके वर्ष नगरसेवक नव्हते, पण समस्या तर असतीलच. पण अशा समस्या आल्यानंतर तुम्ही त्याच्यावर काय तोडगा काढत होता?
म्हणजे असं नगरसेवकांना सांगण्यापेक्षा एक अध्यक्ष कोणतरी असतोय त्यांनाच आम्ही सांगत होतो.
हम्म. काय आज काय अपेक्षा आहेत अजून नगरसेवकांकडून?
प्रभागात येऊन त्यांनी वरचेवर लक्ष द्यावं, काय समस्या आहे ते सर्व जाणून घ्यावं आणि त्याचं निराकरण करावं. आणि पावसाळ्यात खूप त्रास होतो, म्हणजे पाणी सगळं दारात येतं, त्यामुळं भरपूर लय पावसाळ्याची भयंकर परिस्थिती असते. या गल्लीला तरी भरपूर परिस्थिती आहे, ड्रेनेज तुंबलेलं असतात, पूर्ण पाणी दारात येते, पूर्ण गुडघ्यापर्यंत येते, घरात आत जाता येत नाही, बाहेर येत नाही.
पूर्ण पाणी म्हणजे पूर्ण असं खालीपर्यंत दारात येतं.
त्या समस्या सोडवाव्या.
एक एकदा तर एवढा पाऊस पडला की प्रत्येकाच्या घरात
हम्म.
पाणी.
पाणी पूर्ण सगळ्या वस्तू अशा तरंगत असतात.
प्रभाग क्रमांक आठ मधील आणखी काही महिला आता माझ्या बरोबर आहेत, विचारूया त्यांना नगरसेवक कसा हवा आहे. नमस्कार काकी, किती वर्ष झालं इथं राहताय?
नमस्कार. तेहतीस वर्ष झाली.
बर, आता निवडणुका होत आहेत एकूणच नगरसेवकांच्या, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
त्याने सगळ्यांची आता जसं आपण बाई आपल्याला खरोखरच मत पडावं आणि आपण निवडून येणार आणि असे जशी चौकशी केली तसं निवडून आल्यावर पण त्यांनी चौकशी करावी हीच अपेक्षा आहे बघा.
हम्म.
आणि तुमचं खरोखर तिथलं काम चांगलं होतंय का नाही हे त्यांनी आठवड्याला येऊन बघून जावं.
बर.
प्रत्येक गल्लीतलं, माझ्याच गल्लीतलं असं काय नाही.
हम्म.
आता पुढे आपली फुलेवाडी आहे, तिथल्या सगळ्यांच्याकडे बघून जावं.
हम्म.
आणि कुणाची पण घाण असली तर आपली आपण का नाही ती आपली घाण आपणच काढून टाकायची बघा. दुसऱ्याच्या दारात पण जाता कामा नाही काय. आता तुम्हाला सांगितलं ते उदाहरण त्यांनी लक्षात घ्यावं.
हम्म. बर, तुमचं काय मत आहे काकी, कसा हवा नगरसेवक?
काही नाही, गटर आमच्यातली उकरून ठेवल्या, अजून काही कोण करायला आलेलं नाही आहे. तरी पण कनी करतो म्हणून सांगितलंय, बघूया आता कधी करतात. पण नगरसेवक काम करतात आमच्या इथले, करतात सगळी.
हा, आता
म्हणजे काय नाही, सगळी स्वच्छता करावी आणि काय लक्ष द्यावं, सगळ्या वॉर्डमध्ये जाऊन विचारपूस करावी सगळी.
हम्म.
तुमचं काय मत आहे, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
आमच्या अपेक्षा आहे म्हणजे नगरसेवकांनी चौकशी करायला पाहिजे. निवडून आलो म्हणजे झालं नाहीये. गटारी ती सगळं बघायला पाहिजे. त्यांनी गेल्यावर काम करायला पाहिजे आमचं तिथं. आम्हाला सही शिक्का देत नाहीत. गट गेले की मागायला आहे ते दाखले आम्हाला पाहिजे, सही शिक्का द्या, नाही म्हणते, नंतर या, काय नंतर या म्हणते. म्हणजे मतापुरते तेवढे आमच्याकडे येतात, परत काय येत नाहीत. त्यांनी करायला पाहिजे आमचं ना.
तुमचं काय मत आहे, कसा हवा नगरसेवक?
नगरसेवक हा फक्त स- राजकारण करण्यासाठी नसावा. फक्त नगरसेवक हा कसा असावा, आपल्या भागातील लोकांच्या काय गरजा आहेत त्या समजून घेतल्या पाहिजेत. बाबा हा बा- म्हणजे त्यांच्या गरजा काय आहेत, बाबा आता इथं काय आहे, आता इथला कचरा उठलेला नाही आहे, तो बाबा त्या आपल्या कामगारांना सांगून तो काढून घेतला पाहिजे. बाबा ही तक्रार आलेली आहे, ही तक्रारीचं अ, निराकरण झालेलं आहे का, ही चौकशी केली पाहिजे. आता गटारी उकडून ठेवलेत, गटारींचं काम बघितलेलंच नाही. मागचे नगरसेवक चांगले होते, मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, म्हणजे त्यांनी चांगली कामं केलीत बऱ्यापैकी, पण काही काही कामं ही आमच्या मनासारखी झालेली नाहीत. म्हणजे भागातले गट गटारी म्हणा, रस्ते म्हणा साफ होणे. आता खरं सांगायचं म्हणजे मी ह्या भागात अ, सरळ म्हणजे गटारी नाहीत, लोटणारे नाहीत, मग तुम्ही का चौकशी करत नाही? फक्त मत मागायला येणार काय तुम्ही? हां बरं, मत मागायला आल्यानंतर पण आम्ही हे विचारू शकत नाही तुम्हाला की तुम्ही हे काम केलेलं नाही. एकदा दोनदा चर्चा झाली तर परत त्याच्यावर त्याचं हे केलं पाहिजे त्यांनी की बाबा इथलं काम खरोखर झालंय काय. आणि हे काय ह्याच भागातलं मी म्हणत नाही, प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितलं पाहिजे. बऱ्यापैकी त्यांनी कामं केलेत, मी काही म्हणत नाही की त्यांनी काही केलेलं नाही, पण काही कामं झालेली नाहीत ती त्याचं मला हे झालेलं नाही समाधान. म्हणजे काही काही तक्रारी आम्ही पण घे- केल्या होत्या त्यांच्याकडे, पण ते काय झालेलं नाही. मग ते करतो बोललेत, पण आता निवडून आल्यानंतर करणार, पण नवीन येणारे करणार आहेत का काय कसं आता काय. पण नगरसेवकांनी जनतेचा विचार केला पाहिजे, फक्त सम- राजकारण म्हणून निवडून येणं भाग्य नाहीये.
आता एकूणच निवडणुका होत आहेत आणि नगरसेवक आता प्रत्येक प्रभागाला मिळणार आहेत. आता इतके वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या, चार पाच वर्ष झालं, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
आमच्या भागातला नगरसेवक एक नंबर आहे, सगळी कामं आमच्या मनासारखी होतात. नगरसेवक कुठलीही शंका नाही. मला तरी काय वाटत नाही फुलेवाडीत कोणता विकास राहिलाय त्यांच्याकडून. जे सांगायचं ते माणसांचं ते पूर्ण करणार, ही जी गॅरंटी आपल्याला शंभर टक्के.
आता इतके वर्ष नगरसेवक नव्हते, म्हणजे चार पाच वर्ष झालं निवडणुका होत नव्हत्या, झाल्या नव्हत्या, पण आता समस्या तर भागातल्या असतील काही थोड्याफार असतील, कचरा उठाव, पाणी.
तरीही आमच्या नगरसेवकाला सांगितले ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार नगरसेवक आहे. नगरसेवकाला काही शंकाच नाही, तुमची सत्ता असो नसो काम सांगा तो शंभर टक्के करणार.
प्रभाग क्रमांक नऊ मधील आणखी काही महिला आता माझ्याबरोबर आहेत, त्यांना विचारूया की एकूणच नगरसेवक त्यांना कसा हवा आहे. नमस्कार काकी, किती वर्ष झालं इथं राहताय?
नमस्कार. आम्ही सात वर्ष झालं राहतो इथं.
बर, आता नगरपालिकेच्या निवडणुका खूप वर्ष झाल्या नव्हत्या, पण आता होत आहेत. नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक सर्वसामान्यच असावा, म्हणजे सर्वसामान्यांच्या त्यांनी अ, ज्या अडचणी आहेत त्या त्यांनी समजून घेतल्या पाहिजेत. वारंवार त्या प्रभागाला त्यांनी भेटी दिल्या पाहिजेत. पाण्याची व्यवस्था कशी आहे, लाईटची व्यवस्था कशी आहे, हे त्यांनी वेळोवेळी येऊन बघितलं पाहिजे. एवढ्या साध्या क्षुल्लक गोष्टी आहेत त्या, त्या त्यांनी जरी बघितल्या तरी भरपूर.
अ, तुमचं काय मत आहे, नगरसेवक कसा हवा?
असा हवा की जो अ, मतदान घ्यायला येऊ नये.
तुमचं काय मत आहे, म्हणजे नगरसेवक कसा पाहिजे असं वाटतं?
सर्वसामान्यांसारखाच असावा नगरसेवक, जे करून लोकांच्या म्हणजे ज्या समस्या आहेत त्या त्यांनी दूर कराव्यात अशी अपेक्षा आहेत. काही पण असू दे, मग ती पाण्याची असू दे, घरगुती काही पण म्हणजे कचऱ्याची असू दे किंवा लाईट, पाणी, आता विजेच्या बिलाचं पण चाललंय ते, तर ते म्हणजे घराघरापर्यंत पोहोचणारा नगरसेवक पाहिजे.
आता हम्म. आता इतके वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या, चार पाच वर्ष झालं, पण समस्या तर या प्रत्येक भागामध्ये आहेतच. मग ज्या जर काय समस्या आल्या तर तुम्ही त्याच्यावर तोडगा काय काढत होता?
अपार्टमेंटमध्ये जे चेअरमन वगैरे ते आहेत तर त्यांच्याबरोबरच आमचं कम्युनिकेशन व्हायचं, मग त्यांच्या मार्फतच सगळं होत होतं. म्हणजे थोडक्यात आमच्या अपार्टमेंटचे नगरसेवकच म्हणायचे.
अ, तुमचं काय मत आहे, कसा पाहिजे नगरसेवक, काय अपेक्षा आहेत?
नगरसेवक हा काम करणारा असावा, आपल्या समाजातल्या या नागरिकांची सेवा करणारा असावा, जेणेकरून त्यांना काही प्रॉब्लेम उद्भवू नयेत. जसं की आता रस्ते आपल्या इथले सगळे खराब झालेत इलेक्शन लवकर न झाल्यामुळं, तर ते रस्ते म्हणजे ह्या सगळ्या महिलांच्या छोट्या छोट्या समस्या आहेत की पाणी, कचरा उठाव, ह्याच्याकडे त्याचं लक्ष असावं. कचरा उठाव न केल्यामुळं आजारपण वाढत आहेत ह्या आउटसाईडच्या भागांमध्ये, तर त्यांनी तिकडे लक्ष द्यावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
अ, इतके वर्ष नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नव्हत्या, पण आता नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि एकूणच नगरसेवकांची निवड यामध्ये होतीये. पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक फक्त नागरिकांच्या ज्या ग मूलभूत गरजा आहेत, रस्ते, पाणी, कचरा उठाव, सांडपाण्याची व्यवस्था, ह्या त्यांनी व्यवस्थित जर पार पाडल्या तर नागरिकांना बाकी अ, अपेक्षा ठेवण्याची काही आवश्यकता भासत नाही असं मला वाटतं.
म्हणजे अपेक्षा काय आहेत तुमच्या? म्हणजे आता अ, इतके वर्ष निवडणुका नव्हत्या त्यामुळे प्रभागात समस्या तर असणारच, मग अशा अशा समस्या आल्यानंतर तुम्ही त्याच्यावर काय तोडगा काढत होता?
नाही, तोडगा असं काय नाही की जे मा माजी नगरसेवक वगैरे आहेत त्यांचे संपर्क साधून वगैरे त्या सोयी व्हाव्यात असं अ, नागरिकांच्या अपेक्षा असतात. काही नागरिक त्यांना भेटतात आणि त्यांनी तसं ह्या भागात जे नगरसेवक आहेत त्यांनी तसं काम केलेलं आहे. तर इथं तरी तसं काय वाटत नाही की या भागामध्ये प्रवर्गामध्ये बऱ्यापैकी रस्ते चांगले आहेत. अ, स कचरा उठाव वगैरे रोजच्या रोज इथं होतोय.
एक युवा पिढी म्हणून तुम्हाला काय वाटतंय की नगरसेवक कसा हवा?
नगरसेवक इतरांची म्हणजे जी कामं त्यांनी करायला पाहिजेत, म्हणजे हे म्हटल्याप्रमाणे रोडची कामं म्हणा किंवा एकदा काम झालं म्हणून परत परत इकडे येऊ नये, काही बघणे असं नाही करावं. त्यांनी येऊन सगळी तपासणी करून काय काय करायला पाहिजे किंवा इतरांना काय पाहिजे, काय आवश्यकता आहे त्यांना की जेणेकरून त्यांनी त्यांच्यावर म्हणजे नाव टीका व्हाय होऊ नये ह्याची त्यांनी काळजी घ्यावी.
अ, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आता मी आलेली आहे. नमस्कार, किती वर्ष झालं तुम्ही इथं राहताय?
मग आपलं नाव विनोद शिंदे. आपण इथं तेहतीस वर्षे राहायला आहे.
बरं, आता एकूणच नगरसेवकांच्या निवडणुका इथं होत आहेत आणि नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतं?
नगरसेवक हा जनतेचं काम करणारा आणि एकदम अं, म्हणजे जीवापाड काम करून घेणारा पाहिजे.
हं.
हे आश्वासन देणार, परत पाच वर्षे येणार, पाच वर्षे काही काम करणार नाही, असा नगरसेवक आपल्याला नकोच आहे.
हं.
आता ह्यावेळी काम पहिला, मतदान नंतरनं. काम झालं तर ठीक, नाहीतर आम्ही सरळ मतदानच करणार नाही, बहिष्कार करणार मतदानावर.
अ, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आता मी आलेले आहे आणि काही महिला आता माझ्याबरोबर इथं आहेत. अ, पाहूया त्यांचं एकूणच मत की नगरसेवक कसा हवा आहे. नमस्कार, किती वर्ष झालं तुम्ही इथं राहताय?
नमस्कार. आम्ही आता वीस वर्ष झाले इथं राहतोय, परंतु
बरं, थांबा थांबा थांबा. आता नगरसेवकांच्या निवडणुका होत आहेत, एकूणच नगरसेवक मिळतात, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतं?
सगळ्या क्वालिटीज असल्या पाहिजे त्यांच्याकडे. सगळ्यात प्रथम तर त्यांच्यामध्ये समाजकार्य करण्याची आवड पाहिजे, कारण पॉलिटिक्स हा विषय बाजूला ठेवून समाजकार्य जर पुढे ठेवलं तर मला वाटतं खूप जास्त चांगल्या गोष्टी घडतील आणि हा इंटरव्ह्यू घ्यायची वेळ लागणार नाही. कदाचित हा इंटरव्ह्यू आम्ही चांगल्या गोष्टीसाठी देऊ, कारण आता आमच्या इथे जर तुम्ही बघितलात, तुमच्या लक्षात आलं असेल की इथे सुविधा अजिबात नाही आहेत, रस्ते नाही आहेत, इथे गटार काढण्यासाठी बरेचसे लोक येत नाहीत आणि बऱ्याच गोष्टी आहेत की इथे लक्षच नसतं. घंटागाडी देखील अगदी आठ पंधरा दिवसांनी येते. तर अशा मूलभूत सुविधांसाठी जर आम्हाला झगडावं लागत असेल तर मला वाटतं नगरसेवक कसा असावा हे तुमच्या लवकरच लक्षात येईल. कारण सगळ्या सुविधा, मूलभूत गरजा ज्या तुम्ही एखादा नगरसेवक आमची भागवू शकेल, मला वाटतं तेच नगरसेवक आम्हाला अपेक्षित असतील. अदरवाईज प्रत्येक वर्षी येऊन तुम्ही जर मत मागाल आणि दिल्यानंतर जर ही अशी अवस्था आमची असेल, आज रस्त्यांच्या प्रॉब्लेम्समुळे तुम्ही जर मेन रस्ता जरी बघितला बोंद्रेनगरचा तर इथे अक्षरशः मणके झिजण्याची पाळी आली आमची, परंतु लोकांचं अजिबात दुर्लक्ष होतंय. आणि मला वाटतं ही गोष्ट आम्ही त्यांच्या घरी जाऊन सांगण्याची गरज नाही, रस्त्यांवरून सगळेच नेते फिरतात. तर याच्या आधीही मी या गोष्टी बोललेली आहे, परंतु मला वाटतं की आता आम्हाला नगरसेवक असा पाहिजे जो आमच्या मूलभूत गरजा तरी ऍटलीस्ट तो भागवू शकेल.
काय वाटतंय काकी?
नगरसेवक असा हवा की त्यांनी सगळं काम केलं पाहिजे, नाहीतर मतदान देण्यात काहीच पॉइंट नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही जर मतं मागितल्या मागायच्या अगोदर सगळं आश्वासन देत असाल की आम्ही हे करू ते करू, आणि मतदान झाल्यानंतर जर तुम्ही इकडे फिरकून पण नाही बघितलं तर त्याला काहीच उपयोग नाही. मग अशांना जनता त्यांचं मत हिर मन हिरमुसत हिरमुसते ना.
हम्म.
त्यामुळे त्यांनी सगळ्यांचा विचार करून बाबा रस्ते, गटारी ह्या मूलभूत गरजा तरी दिल्या पाहिजे, हेच म्हणणं आहे. दुसरं ह्याच्या व्यतिरिक्त काय नाही. रस्त्यांच्या सुविधा दिल्या पाहिजेत, गटारी, रस्ते, रोड लाईट्स पाहिजेत, जेणेकरून सगळ्यांना बाबा व्यवस्थित हे झालं.
तुम्ही काय सांगाल, काय कसा पाहिजे नगरसेवक?
नगरसेवक असा पाहिजे की आम्हाला रस्ता, गटरी सगळं व्यवस्थित पाहिजे, तर आम्ही मत देणार, नाही तर मत देणार नाही.
आम्हाला पण नगरसेवक चांगलं पाहिजेत की चांगला रस्ता वगैरे चांगला होणार पाहिजे. लहान आमची बाळं आहेत, डासं वगैरे आहेत, त्रास याच्यापासून आम्हाला होतोय. आम्ही आता वीस वर्ष इथं राहतोय, त्याच्यापासून आम्हाला जास्त घर त्रास लय होतोय. तेव्हा इथं इकडे येत नाहीत, कधी पावडर मारत नाहीत, कधी कचऱ्याची गाडी येत नाही. तेव्हा तिने यावं, लक्ष देऊन सगळं करावं. आमची लहान वगैरे बाळं आहेत, आम्ही कॉलनीत किती वर्ष, वीस वर्षाला राहतोय, तर इथं कशाची सगळे स्वच्छता नाही आहे. सगळं सगळीकडे घाण, गटरी वगैरे, मच्छरदाणी, कटरी असं कधीच ती लोक येत नाहीत. आम्ही आलं सांगितलं तर ती लोक इकडे येत नाहीत. येतो म्हणतात आणि ती लोक इकडे येत नाहीत.
हम्म. काकी, तुमचं काय मत आहे, कसा नगरसेवक हवा?
नगरसेवक हा नागरिकांच्या सुविधा बघणारा पाहिजे. कारण आता आम्ही महेश्वर कॉलनीत राहतोय, तर आमचं जे हद्द आहे ती महानगरपालिका आणि बालिंगा ह्याच्यामध्ये येते. त्यामुळे आमच्याकडे कुणीच लक्ष दिलेले नाही. दोन्हीकडे पण आम्ही तक्रारी केलेल्या आहेत, पण इथं कुणीही आलेलं नाही. तेवढ्यापुरते येतात आणि जातात. गटरी अजिबात बांधलेले नाहीत. तसेच रस्ते अजून किती वर्ष झाली रस्ते आहेत तसेच आहेत. फक्त हाच भाग तेवढा डेव्हलपमेंट झालेला नाही, तर हा व्हावा अशी एवढी आमची इच्छा आहे.
तर आज आपण अ, प्रभाग क्रमांक नऊचा आढावा बघितलेला आहे. एकूणच साने गुरुजी वसाहत, बोंद्रे नगर आणि फुलेवाडी, अ, तर या प्रभागातील नागरिकांच्या अ, समस्या आणि एकूणच नगरसेवक कसा हवा आहे याबद्दल नागरिकांच्या प्रतिक्रिया आज आपण जाणून घेतलेल्या आहेत. अशाच पुढील प्रभागांचा आढावा पाहण्यासाठी पाहत रहा maza maharashtra news. maza maharashtra न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.